नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर इथं बघा, दुसरी तरवडाची फुलांची माळ मी इथं लावलेली आहे घटाला. तर दुसऱ्या दिवशी तरवडाच्या फुलांच्या माळेचा मान असतो. पहिल्या दिवशी पानांची माळ करतात आणि दुसऱ्या दिवशीपासून तरवडाच्या फुलांची माळ करतात. तर आमच्या इथं तरवडाची खूप सारी झाडे आहेत, कुठे लांब वगैरे जायला लागत नाही, त्यामुळे हे इझी काम होऊन जातं. तर ती सगळी घरातली कामं मी आटोपली, म्हणजे आपल्या घरात जी सगळी कामं असतात ती सगळी आटोपली. घटाजवळ अखंड दिवा तर आहेच, ते सगळं उरकून वगैरे मग नंतर मग मी इथं ब्लाऊज कटिंग करायला बसलेली आहे. तर एक चार ब्लाऊज आहेत कटिंग करायचे आहे, तर ते मी पटपट कटिंग करून घेते, कारण मला नंतर इथं आमच्या इथं ना फराळाचा एका मैत्रिणीने कार्यक्रम ठेवलेला आहे. तर तिथे सगळ्या सुवासनी बायका, म्हणजे ज्या सुवासनी म्हणण्यापेक्षा ज्यांचं ज्यांचं नऊ दिवसाचा उपवास आहेत ना, त्यां त्या बायकांना तिथं फराळ करण्यासाठी बोलवलेलं आहे. तर मला तिकडे सुद्धा जायचं आहे. तर म्हटलं चला पटपट अगोदर हे ब्लाऊज कटिंग करून घेऊयात आणि नंतर मग तिकडं जाऊयात. तर हे जे सगळे ब्लाऊज आहेत ना, त्यातील दोन ब्लाऊज जे आहेत ते फोरटक्स ब्लाऊज आहेत आणि दोन ब्लाऊज जे आहेत ते कटोरी ब्लाऊज आहेत. तर चार हे ब्लाऊज अस्तरचे आहेत आणि ते मी कटिंग करणार आहे. बघा, काहीही असू द्या, आपल्याला हे काम स्टिचिंगचं ज्या ज्या महिला काम करत आहेत त्यांना माहिती आहे बघा, म्हणजे हे काम आपल्याला वेळेत करावंच लागतं. कारण ना कस्टमरला आपण अगोदरच सांगितलेलं असतं की या या दिवशी मी तुमचं म्हणजे हे काम ऑर्डर पूर्ण करून देईन, तर त्या दिवशी मग द्यावंच लागतं. त्यामुळे बाहेर काही पण असू द्या, आपल्याला कामातून काही सुट्टी नाही. आणि इथं मग माझं हे डायरेक्ट मी ब्लाऊज पीसवरतीच हे कटिंग करत आहे, पण हे अस्तरचं कापड आहे. अस्तरचं कटिंग करून घेतल्यानंतर मग मी मेन ब्लाऊज पीसचं कटिंग करणार आहे. तरी कटोरी, फोर टक्स, प्रिन्स कट सगळे जे ब्लाऊज आहेत तर डायरेक्ट कपड्यावरती कटिंग केल्यामुळे काय होतं, आपला वेळ खूप वाचतो आणि आपल्याला पण एक छान असा कॉन्फिडन्स येतो की हां बाबा, म्हणजे आपल्याला कपड्यावरती जर कटिंग करायचं असेल तर ते परफेक्टच कटिंग करावं लागतं, कारण मग कापड खराब होण्याची शक्यता खूप असते आणि कापड नंतर मग कमी पण पडू शकतं. तर यामुळं मग आपला कॉन्फिडन्स वाढतो, आपण म्हणजे परफेक्ट कटिंग करायला शिकतो. तर हा ना सिंपल गोलाकार गळ्याचा कटोरी ब्लाऊज आहे, डिझाईन वगैरे काही नाही, कारण ब्लाऊज पीसलाच भरपूर अशी डिझाईन आलेली आहे, बाहीवरती सुद्धा आलेली आहे. तर मग हे दोन ब्लाऊज मी कटिंग करून घेतलेले आहेत आणि हा एक कटिंग करते आणि एक कटिंग करून ठेवलेला आहे. या पद्धतीने चारही ब्लाऊज आपले कटिंग होऊन जातील. तर हा कटोरी ब्लाऊज आहे बघा, फ्रंट पार्ट आहे जो मी कटिंग करते ना तो. तर माझ्या या पद्धतीमध्ये काय होतं, मी डायरेक्ट क म्हणजे ही कटोरी जी आहे ना, तर याच ही कटिंग केल्यानंतर वाढवावी वगैरे काही लागत नाही, तर आहे अशी कटोरी स्टिचिंगसाठी घ्यायची असते. तर ही पद्धत खूप सोपी आहे आणि मला हीच पद्धत आवडते आणि एकदम परफेक्ट ब्लाऊज या पद्धतीने सुद्धा बसतात, कुठे चून वगैरे पडत नाही. तर ब्लाऊज कटिंग करून झाल्यानंतर मी इकडं आलेली आहे फराळ ज्या मैत्रिणीच्या घरी फराळ होता तर तिथे मी आलेली आहे. तर इथं पहिल्यांदा हळदी कुंकू लावायचं चालू होतं आणि ताटं पण वाढलेली होती. तर काही ताटं इथं करूनसुद्धा ठेवलेली आहेत, म्हणजे ज्या सुवासनी अजून यायच्या राहिलेल्या होत्या तर आले की पटकन त्यांना द्यायचं. तर इथं मी सुद्धा पंक्तीला बसलेली आहे. तर आजचा म्हणजे हा फराळ काय पोट भरून जेवणच म्हणा असं झालेलं होतं, कारण खूप सारे पदार्थ केलेले होते. बटाट्याची रबडी केलेली होती, नंतर वरीची भाकरी, राजगिरा लाडू, नंतर सुकी भेंडी आणि भगर, तर इत्यादी पदार्थ होते. त्यामुळं पोटभर जेवण जेवल्यासारखं झालं, फराळ काय असं वाटलंच नाही आज. तर सगळ्यांना हळदी कुंकू लावून झाल्यानंतर नमस्कार केल्यानंतर आम्ही जेवायला सुरुवात करणार होतो. तर इथं बघा मी बसलेले आणि दोघीजणी हळदी कुंकू लावत होत्या सगळ्या बायकांना. आणि खरं तर हळदी कुंकवाचा नवरात्रीत तर खूपच म्हणजे हळदी कुंकवाशिवाय सुवासिनींना खरंच काही अर्थ नाही. आणि असे नवरात्रीत वगैरे तर हळदी कुंकवाशिवाय काही होतच नाही असं मला तरी वाटतं. तर इथं मग सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे लावून झालेलं होतं, ताटं पण सगळ्यांना वाढून झालेली होती. आणि नंतर मग आम्ही फराळ करून घरी आलो. तर आज ना दुसरा दिवस होता आणि आरतीचा मान आमच्याकडे होता. तर इथं मग आरतीच्या ठिकाणी सुद्धा आलो. तर ताट वगैरे इथं दिवा वगैरे लावून घेतला. तर दोन जोड्या असतात, तर आणखी एक जोडी आमच्याबरोबर होती. दोघी जणींना म्हणजे दोन जोड्यांना मान असतो. तर इथं मग ते चालू होतं. तर खूप सारी मंडळी इथं जमलेली होती. तर इथं बघा दुर्गा मातासुद्धा खूप छान आज दिसत होती. रोजच छान दिसते पण आज पण खूप छान दिसत होती लाल कलरमध्ये. तर हे ब्राह्मण काका पूजा वगैरे अगोदर करून घेतात आणि त्याच्यानंतर मग आरती सुरू होते. तर म्हणजे ना गणपतीची पहिल्यांदा असते, त्याच्यानंतर ते बघा अंबाबाईचं उदो भोला उदो अंबाबाई माऊलीचा हो ते आहे ना, तर ते म्हटलं जातं. त्याच्यानंतर आरती म्हटली जाते दुर्गे दुर्घट भारी ही, आणि त्याच्यानंतर शंकराची आरती म्हटली जाते आणि त्याच्यानंतर मग आरती संपन्न होते. तर छान असं वातावरण झालेलं होतं, थोडंसं पावसाचं पण वातावरण आहे. आणि इथं आमची पूजा पण चालू आहे. तर पहिल्यांदा ही पूजा असते, ते काका म्हणतात आम्ही फक्त हात जोडून उभं राहायचं असतं, तर ते इथं आम्ही करत होतो. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ आवडला तर नक्की मला कमेंटमध्ये कमेंटसुद्धा करा. आणि आम्ही इथं हात जोडून उभा राहिलेलो होतो आणि छान असं इथं देवीची पूजा वगैरे चालू होतं.
आणि रात्रीची बघा नऊला आरती असते, बरोबर नऊला आरती असते. तर इथं घटावरती सुद्धा तांदूळ व्हायला सांगितलेलं होतं, तर ते पण आम्ही केलं. हळदी कुंकू व्हायला सांगितलेलं, तर ते पण केलं. आणि आणखी हात जोडून उभा राहिलो. त्याच्यानंतर आरती करायची असते. तर इथं अंबाबाईच्या पायाजवळसुद्धा तांदूळ वाहिले, तर ते व्हायला सांगितलेले होते काकांनी, म्हणून ते पण वाहिले. काका जसं जसं सांगल तसं तसं आम्ही करत होतो. आणि दोन जोडे आहेत म्हटल्यानंतर दोन ताटं आरतीची करायची. तर ती इथं आम्ही अगोदरच करून ठेवली होती. आणि जे ज्या जे नवरा बायको आरतीला उभा राहणार आहे त्यांनी प्रसाद आणायचा असतो. तर इथं आम्ही पण आणलेला होता आणि दुसरी जी जोडी आहे त्यांनी पण आणलेला होता. तर त्याचा नैवेद्य अगोदर दाखवून घेतला आणि इथं आरती चालू केली.
सुंदर उठशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खचित.
तर सगळं झाल्यानंतर इथे मुलांनी गरबासुद्धा खेळला. तर छोटी छोटी मुलं आहेत पण खूप छान आणि हौसेने करतायत, खूप त्यांना आनंद पण वाटतोय. काही छोटी मुलं आहेत, काही मोठी म्हणजे जेंट्स लोकं पण आहेत आणि मोठ्या मुलीसुद्धा आहेत. पण छान असा आवडीनं त्या करतायत, तर छान वाटतंय लहान मुलांना पण. आरूसुद्धा इथं गरबा खेळते, वरदसुद्धा खेळतोय बघा. तर इथं मी आणि माझी मैत्रीण इथं फुगडी खेळलोय. तर तिला पण खूप हौस असते फुगडी खेळायची, म्हणजे असं खेळायला वगैरे तिला पण खूप आवडतं. तर आम्ही दोघी फुगडी खेळलो. त्याच्यानंतर मी माझ्या जावेसोबत सुद्धा फुगडी खेळलेली. इथं बघा जावा जावांची फुगडी आहे इथं. आणि ते तर कसा वाटलं मैत्रिणी व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा.